नमस्कार. तर संत नामदेवांच्या जीवनप्रवासावरची आपली ही मालिका आता समारोपाकडे आली आहे. आपण त्यांचे अनेक टप्पे पाहिले, हो ना? पण आज आपण या सगळ्या प्रवासाचं सार, म्हणजे त्यातून मिळणारं जे अमृत आहे ते नेमकं काय आहे, हे समजून घेणार आहोत. आणि हाच हाच तो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? त्यांच्या जन्मापासून ते पंढरपुरातल्या अंतिम विश्रामापर्यंत हा सगळा प्रवास कशासाठी होता? त्या प्रत्येक टप्प्यातून ते आपल्याला नक्की काय देऊन जातात? चला शोधूया याचं उत्तर. पण हे सारं समजून घेण्याआधी ना एक काम करूया. त्यांचा तो अख्खा प्रवास, तो अद्भुत प्रवास एकदा पटकन डोळ्यांखालून घालूया. कारण खरी गंमत ही आहे की त्यांच्या शिकवणीचं प्रत्येक सूत्र त्यांच्या प्रवासाच्या प्रत्येक टप्प्यात लपलेलं आहे. बघा, नरसी गावात एका लहान मुलाचा जन्म होतो. तो मुलगा पंढरपुरात येतो आणि विठ्ठलाचा कट्टर बालभक्त बनतो. तिथून पुढे संत ज्ञानेश्वरांसोबत संपूर्ण भारतभर तीर्थयात्रा करतो. विसोबा खिचरांसारखे गुरु भेटतात, जे त्याला निराकाराची दृष्टी देतात. मग पंजाबमधल्या घुमनमध्ये जाऊन तो कित्येक वर्ष साधना करतो आणि शेवटी पुन्हा पंढरपुरात परत येऊन त्याच विठ्ठलाच्या पायरीशी कायमचा विसावतो. अहो विचार करा, केवढा मोठा, केवढा विशाल होता हा प्रवास. मग एवढा मोठा, एवढा व्यापक प्रवास करून संत नामदेवांनी आपल्यासाठी मागे काय ठेवलं? तर त्यांनी आपल्याला तीन असे अमृत संदेश दिले, जे खरं सांगायचं तर कोणत्याही काळात, कोणत्याही पिढीसाठी अगदी मार्गदर्शक ठरतील. हो, त्यांचं संपूर्ण जीवन आणि त्यांचं तत्वज्ञान या तीन मुख्य सूत्रांमध्ये सामावलेलं आहे. चला एक एक करून ते समजून घेऊया. यातला पहिला संदेश आहे एक चित्त भक्ती. आता याचा अर्थ काय? सोपा आहे. भक्ती म्हणजे काही टाइमपास नाही, त्यात कोणतीही तडजोड चालत नाही. आठवतंय लहानपणी नामदेवांनी नैवेद्यासाठी कसा हट्ट धरला होता? अगदी तासन तास रडले होते. तीच तीव्रता, तीच तळमळ भक्तीत हवी. म्हणजे मुद्दा अगदी स्पष्ट आहे, देवाला अर्धवट नाही तर पूर्णपणे शंभर टक्के शरण जायचं. आता दुसरा संदेश हा आहे साकारातून निराकाराकडे केलेला प्रवास. सुरुवातीला नामदेव फक्त पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मूर्तीवर प्रेम करायचे. त्यांच्यासाठी देव म्हणजे ती मूर्ती. पण मग त्यांना भेटले विसोबा खेचर. त्यांनी काय शिकवलं? अरे, ज्या शंकराच्या पिंडीवर तू पाय ठेवलायस ना, तिथेही तोच देव आहे. आणि यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? की देव फक्त मंदिरात नाहीये, तो सृष्टीच्या प्रत्येक कणात आहे.
आणि तिसरा, आणि हा तर कदाचित सगळ्यात क्रांतिकारी संदेश आहे, तो म्हणजे भक्तीचा सामाजिक प्रभाव. नामदेवांनी हेच शिकवलं की खरी भक्ती माणसाला माणसापासून तोडत नाही, उलट जोडते. विठ्ठलाच्या दारात तुम्ही कोण आहात, कुठल्या जातीचे आहात, गरीब की श्रीमंत, या सगळ्या भिंती कोसळून पडतात. तिथे फक्त एकच ओळख उरते, भक्त.
आता वळूया संत नामदेवांच्या आयुष्यातल्या एका खूप सुंदर पैलूकडे, आणि तो म्हणजे संत ज्ञानेश्वर आणि त्यांची मैत्री.
अहो, ही काही साधी मैत्री नव्हती. हा दोन मित्रांचा संगम नव्हता, तर हा होता दोन महान शक्तींचा संगम. विचार करा, एका बाजूला ज्ञानाचं मूर्तिमंत रूप आपले ज्ञानेश्वर माऊली आणि दुसऱ्या बाजूला प्रेमभक्तीचा अथांग सागर संत नामदेव. ज्ञानेश्वरांनी नामदेवांच्या भक्तीला ज्ञानाची विशालता दिली, तर नामदेवांनी माऊलींच्या ज्ञानात भक्तीचा गोडवा, ओलावा आणला. आणि खरं तर हेच हेच त्यांच्या मैत्रीचं सार आहे की ज्ञान आणि भक्ती या काही दोन वेगळ्या वाटा नाहीत, त्या एकमेकांना पूर्ण करतात. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्ञानाशिवाय भक्ती आंधळी होऊ शकते आणि भक्तीशिवाय ज्ञान कोरडं, नीरस होऊ शकतं. दोन्ही एकत्र येतात तेव्हाच खरं संतत्व जन्माला येतं. ठीक आहे, पण मग प्रश्न असा येतो की या शतकांपूर्वीच्या शिकवणीचा आजच्या या धावपळीच्या आयुष्यात काय उपयोग? तर नामदेवांचा संदेश आजही तितकाच महत्त्वाचा आहे. चला, स्वतःलाच काही प्रश्न विचारून बघूया. पहिला प्रश्न, आपल्या आयुष्यात असा एखादा क्षण आला आहे का की जेव्हा आपण नामदेवांसारखी देवाला इतकी आर्त, इतकी तीव्रतेने हाक मारली आहे की ती ऐकलीच गेली पाहिजे? ती तळमळ, ती तीव्रता कधीतरी अनुभवली आहे का? आता दुसरा प्रश्न, आपल्या दृष्टीबद्दल. आपण देवाला फक्त मंदिराच्या चार भिंतीतच शोधतो की विसोबा खेचरांनी शिकवल्याप्रमाणे त्याला आपल्या कामात, नात्यांमध्ये, निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीत पाहायला शिकतोय? आणि तिसरा, कदाचित सगळ्यात महत्त्वाचा आणि भेदक प्रश्न, ज्ञानाबद्दल. आपण जे काही ज्ञान मिळवतो, शिक्षण घेतो, त्याने आपला अहंकार वाढतो की आपली करुणा वाढते? ज्ञानेश्वरांसारखं ते ज्ञान इतरांबद्दलच्या सहानुभूतीत बदलतं का? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर शेवटी एकाच गोष्टीकडे घेऊन जातं. जर नामजप, विठ्ठलावरची भक्ती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वांमध्ये देव पाहण्याची दृष्टी, या गोष्टी जर आपल्या रोजच्या जगण्याचा भाग बनल्या, तर संत नामदेवांची ही कथा फक्त एक माहिती म्हणून राहणार नाही, ती एक जिवंत, अमृतमय अनुभव बनेल. आणि याच विचारासोबत आपण संत नामदेवांवरील आपल्या मालिकेच्या समारोपाकडे आलो आहोत. पण लक्षात ठेवा, हा शेवट नाही, उलट एका नव्या सुरुवातीचा आमंत्रण आहे. हो, संत नामदेवांच्या जीवनावरची ही मालिका जरी इथे संपत असली, तरी त्यांचं नाव, त्यांचे अभंग आणि त्यांच्या डोळ्यांतले ते भक्तीचे अश्रू हे आपल्या आयुष्यात रोज एक नवीन अध्याय लिहू शकतात. त्यांची शिकवण कधीच संपणार नाही. आणि हो, आपला हा प्रवास इथेच थांबणार नाहीये. संत नामदेवानंतर आम्ही महाराष्ट्राच्या याच पावनभूमीतील इतर महान संत म्हणजे संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज यांच्यासारख्या अनेक संतांच्या अद्भुत जीवनगाथा आणि त्यांची शिकवण लवकरच आपल्यासाठी घेऊन येत आहोत. त्यामुळे आमच्यासोबत नक्की जोडलेले राहा. संतांची ही ज्ञानगंगा अशीच अखंड वाहत राहावी यासाठी तुमची साथ हवी आहे. जर हा भाग तुम्हाला मोलाचा वाटला असेल तर याला नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.